आपण मला राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करण्याची संधी दिली. त्यांच्या भाषणाला समर्थन करत असताना मी राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या त्रिशक्तींचं अभिनंदन व आभार व्यक्त करतो की ते महायुतीच्या कार्यातून महाराष्ट्र विकसित दिशेकडे वाटचाल करत आहे. दावोस करारातनं पंधरा लाख नव्वद हजार कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात होत असताना औद्योगिक विकासाबरोबर राज्याचा समतोल विकास करत शहर आणि ग्रामीण या दोन्ही भागाचा विकास महायुती सरकारच्या माध्यमातून होतोय. माझ्या सोलापूर शहरातील शासकीय शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय हे एकोणीसशे साठ पासून प्रलंबित होतं. त्यावेळेस अनुकूल परिस्थिती असताना आमच्या शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालय त्यावेळेस कराडला हलवण्यात आलं होतं. जवळपास साठ ते पासष्ट वर्ष सोलापूरचा यासाठी संघर्ष होता. दोन हजार सोळा साली सोलापूर शहराला अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर करण्यात आली होती. त्याचबरोबर दोन हजार चोवीस साली उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी तीनशे कोटी रुपये देण्याची घोषणा देखील करण्यात आली होती. सध्या या सोलापूर शहरात जे तंत्रनिकेतन महाविद्यालय आहे याची स्वतंत्र चौतीस एकरची जागा व स्वतंत्र इमारत आहे. त्या ठिकाणी पुरेसा प्राध्यापक वर्ग देखील आहे. शासनाने जर पुढाकार घेतला व त्यास तत्परतेने मान्यता दिली तर जून दोन हजार पंचवीस पासून सोलापूर शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू होऊ शकतं असं तिकडच्या प्राचार्याचं व तज्ज्ञांचं मत आहे. तर आपण शासनाला या संदर्भ संदर्भातून सूचना देऊन योग्य ते उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करण्यात यावं. सोलापूर शहर हे वस्त्रोद्योगाचं शहर आहे. जवळपास एक लाखहून अधिक या ठिकाणी यंत्रमाग धारक आणि कामगार सोलापूर शहरात आहेत. वस्त्रोद्योगाला एकंदरीत अनुकूल वातावरण असताना सोलापूर शहरात टेक्स्टाईल पार्क होणं अत्यंत गरजेचं आहे. सोलापूर शहरातील टेक्स्टाईल पार्कमध्ये चादर असेल, टॉवेल असेल, युनिफॉर्म गारमेंट असेल याचं एकत्रित समावेश झालं तर वस्त्रोद्योगाला चांगला वाव मिळेल. सोलापूरचं वातावरण अनुकूल असताना केंद्र शासनाकडनं ज्या तीस टेक्स्टाईल पार्क जाहीर झाल्या होत्या ते सोलापुरात न होता कर्नाटकातील कलबुर्गी येथे झालेलं आहे. त्यामुळं सोलापूरला देखील एखादं टेक्स्टाईल पार्क झालं तर सोलापूरच्या विकासाला हातभार लागणार आहे. त्याचबरोबर जे राज्य शासनाकडनं टेक्स्टाईलचे प्रकल्प जाहीर झालेले आहेत त्याचाही सोलापूरचा विचार न होता शेजारच्या जिल्ह्यात ते टेक्स्टाईल पार्क जाहीर झालेलं आहे. तरी शासनाने वस्त्रोद्योगाला अनुकूल असलेलं सोलापुरातील वातावरण व तेकडील तेथील कामगारांचं असलेलं कौशल्य लक्षात घेता सोलापूरच्या वस्त्रोद्योगासाठी टेक्स्टाईल पार्क जाहीर होण्यासाठी मी आपल्या माध्यम आपल्या माध्यमातून विनंती करतो. सोलापुरातील एकंदरीत अठरा हजार गणेश मूर्तिकार आहेत. पीओपी वरील बंदीमुळं त्यांच्या उदरनिर्वाहाकरती देखील उपासमारीची वेळ आलेली आहे. पीओपी वरील बंदीचा अंतिम निकाल लागेपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होऊ नये अशी आपण शासनाला या आपल्या माध्यमातून सूचना द्यावी ही देखील मी आपल्याला विनंती करतो. आमच्या सोलापूर शहर हे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या सीमे भागात असल्यामुळं या ठिकाणी गोहत्याचा, गो तस्करीचा प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आहे. तर जे गोरक्षक आहेत हे गोरक्षणाला गेल्यानंतर त्यांच्यावरती हल्ले होतात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. तर मी राज्य शासनाला या माध्यमातून विनंती करतो की गोरक्षणाच्या संरक्षणार्थ आपण चांगले कायदे करावे आणि जे कोणी यांच्यावरती हल्ले करतील त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यासाठी देखील शासनाने प्रयत्न करावं. महायुती सरकार असतील, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सोलापूर शहराला आजतागायत चांगल्या पद्धतीने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आमचा पालखी मार्ग असेल, आमचा अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर या सर्व तीर्थक्षेत्राला जोडणारे रस्ते देखील या सरकारने केलेले आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून देखील आमची दुहेरी पाईपलाईन उजनीची पूर्णत्वाला येत आहे. आमच्या शहराला या सरकारने आजपर्यंत चांगल्या प्रमाणात निधी दिले, त्याबद्दल मी या सरकारचं अभिनंदन करून आभार व्यक्त करतो व जे काही आणखी आमची शासकीय योजना प्रलंबित असतील ते येणाऱ्या काळात शासनाने पूर्ण करून द्याव्यात. सोलापूर महानगरपालिकेच्या अमृत दोन साठीची निधी असेल, आमच्या शंभर इलेक्ट्रिक बसचा विषय असेल, या सगळ्या योजनेसाठी शासनाने आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती माझ्या भाषणातून करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.